माझं नाव sandip yevle. Vikroli parksiteला आमची पार्कसाईट स्वयंविकास आंदोलन आहे आणि आमच्या विभागामध्ये हनुमाननगर विभागामध्ये गेल्या तीस वर्षापासून झोपडपट्टी पुनर्वसन योजना रखडलेली आहे आणि त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावरती अनियमितता, अनधिकृत कामं आहे. विविध कागदपत्रांची पूर्तता केली नसल्यामुळे ती योजना पुढे जात नाही आहे आणि विविध कागदपत्रांची पूर्तता न करता एस आर एनी बिल्डरच्या फेवरमध्ये विविध परमिशन दिल्या बेकायदेशीररित्या. त्या संदर्भामध्ये आम्ही ही पत्रकार परिषद घेतली होती आणि याच्यामध्ये जे रेकॉर्डवरती बिल्डर आहे निरंजन हिरानंदानी, मेसर्स लेकव्ह्यू डेव्हलपर्स, यांनी दोन हजार तेरा साली कौशिक मोरे जे रॉक स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेड आणि ओमकार रिअल्टीज अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर आहेत त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे हनुमाननगरमध्ये काम करण्यासाठी आणि त्यामुळे लेकव्ह्यू डेव्हलपरच्या वतीने कौशिक मोरे हे आमच्या विभागात काम करत आहेत. आता ही योजना बेकायदेशीर आहे, लोकांची सहमती नाही, बिल्डरची निवड नाही, सत्तर टक्के लोकांचे ॲग्रीमेंट नाही, विहित नमुन्यातील परिशिष्ट दोन नाही, जमीन मालकाचं नाव प्रमाणपत्र नाही. या अशी असताना ही योजना रेटण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती काळ्या पैशाचा व्यवहार झालेला आहे. जवळपास साडेचारशे ते चारशे ऐंशी करोड रुपयेचं आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्या आर्थिक व्यवहाराचे आज बरेच पुरावे या ठिकाणी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः जे ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त रक्कम घेणारे जे आहेत ते कैलासवासीय दिवंगत सुधीर मोरे, जे ईशान्य मुंबईचे जिल्हा प्रमुख विभाग प्रमुख होते, रत्नागिरीचे जिल्हा संपर्क प्रमुख होते, माजी नगरसेवक होते, यांनी इतर लोकांच्या नावाने चेक घेतलेला आहे. प्रियांका वारंग यांच्या नावाने दहा लाखाचा चेक घेतला, स्वतःच्या नावाने पाच लाखाचा चेक घेतला आणि आज आत्ता जे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना गटाकडून उभे आहेत, उद्धव ठाकरे गटाकडून, त्यांचं नाव सुनील मोरे, त्यांची रिसीव्ह म्हणून सही एका चे एका चेकवर, त्या व्यक्तीचं नाव आहे विशाल वाघमारे. अशा पद्धतीने यांनी करोड रुपये घेतलेले आहेत. त्याशिवाय दिवंगत सुधीर मोरे यांच्या सांगण्यावरून सुनील मोरे यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अडीच करोड रुपये कॅश आणलेले आहेत. हा मोठा गैरव्यवहार याच्यामध्ये झालेला आहे. त्याशिवाय आमच्या हनुमाननगरच्या कमिट्यांनी दहा लाख ते वीस लाख रुपये असे प्रत्येकाने घेतलेले आहेत. त्यानंतर हनुमाननगर फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी जास्त पैसे घेतलेले आहेत आणि हे सगळे चेकद्वारे घेतलेले आहेत. आणि हे चेक कशासाठी दिले तर उद्या ह्यांनी काही पलटी मारली तर तो पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात, पुरावा म्हणून वापरण्यात येईल, त्यांना दमदाटी करण्यात येईल किंवा त्यांना जरब बसवता येईल, म्हणून हे चेकच्या द्वारे दिले आहेत. पण अशी कॅशचे ट्रान्झॅ चेक कॅशचे ट्रान्झॅक्शन बरेच मोठे आहेत. तर हा संपूर्ण आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. या विरोधामध्ये आम्ही मागणी करत आहोत की या योजनेमध्ये त्वरित स्थगिती द्यावी. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वयंविकासासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे, तर आम्हाला स्वयंविकासाच्या माध्यमातून ही योजना राबवायची आणि या योजनेला स्टे द्यायची. आणि त्याशिवाय जस्टिस निवृत्त न्यायाधीश जस्टिस ओक आणि हाऊसिंग सेक्रेटरी असीम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली द्विसमिती स्थापन करून या योजनेची चौकशी करावी आणि दोषींना कारवाई व्हावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
या योजनेसाठी स्थानिकांची कुठे अ, हे घेतली होती का, संमती घेतली होती का, किंवा त्यांच्याशी काही संवाद साधला होता का या सगळ्या संदर्भामध्ये बिल्डरकडून?
एकाही झोपडीधारकाचं संमतीपत्र झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या रेकॉर्डवर नाही. बऱ्याच सोसायट्यांचे मिनिट्स, बिल्डरच्या निवडीचे मिनिट्स रेकॉर्डवर नाही आहेत. त्यामुळे संपूर्ण योजना आहे ती धाकटपाशा आणि पैशाच्या जोरावर रेटण्याचं काम चालू आहे.
या सगळ्या गोष्टींकडे आपण आता सध्या कसे बघताय आणि ह्या सगळ्याला जर समजा न्याय नाही मिळाला तर आपण न्याय न्यायपालिकेकडे याचा म्हणजे अ, करणार आहात का, पुढाकार घेणार आहात का?
ऑलरेडी आम्ही कोर्टामध्ये लिटिगेशन टाकलेले आहेत. जवळपास नऊशे साठ लोकांनी एंटायर स्कीम चॅलेंज केलेली आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे की बिल्डरला काढून आम्ही स्वयंविकासाच्या माध्यमातून योजना राबवू. आमचा विकासाला विरोध नाही, विनाशाला विरोध आहे.
आपल्या या सगळ्या गोष्टींमागे स्थानिकांचा आपल्याला सपोर्ट कितीचा आहे?
बऱ्यापैकी लोक सपोर्टला आहेत. पंधरा सोसायट्यांमध्ये दोन दोनशे घर आहेत, त्यापैकी आपण आम्हाला आमच्यासोबत पंधराशे घरं आहेत. त्यामुळे हा लढा अजून तीव्रतेने होईल असा आहे.
आता आपण थेट सगळ्यांची नावं घेऊनच हा भ्रष्टाचार बाहेर काढता आहात, या संदर्भात काही आपल्याकडे पुरावे किंवा कशा पद्धतीचं काय आहे का?
या प्रत्येकांनी चेक घेतलेले आहेत. प्रत्येक सोसायटीच्या सेक्रेटरीनी, प्रत्येक कमिटीनी पंचेचाळीस लाख रुपये घेतलेले आहेत आणि यांच्यासोबत पाच करोडची डील बिल्डरनी ठरवलेली आहे, नेत्यांसोबत वीस करोड ठरवलेली आहे. जशी जशी योजना पुढे जाईल तशी तशी त्यांचे पर्सेंटेज मिळणार आहेत. त्यामुळे ही पूर्ण योजना जी आहे ती सोन्याची अंड देणारी योजना आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचा वेस्टर्न इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे.
आता एक सोशल ऍक्टिव्हिस्ट म्हणून तुमचं लोकांच्याच बाजूने काय मागणी आहे एक्झॅक्टली? जर जर हा योजना राबवण्यात आली तर तुम्ही नक्की नक्की काय मागणी करताय आहात?
नाही, आम्ही स्वयंविकासाच्या माध्यमातून योजना राबवायला तयार आहे आणि जवळपास आता एस आर ए तीनशे स्क्वेअर फीट देतं. आम आम्ही असा प्लॅन बनवला आहे की झोपडीधारकाला चारशे पन्नास स्क्वेअर फीटचं घर मिळू शकतं. जास्त हाय राईज नाही, ओपन स्पेस, अशा पद्धतीची आमची कल्पना आहे.
एकूणच लोकांना एक सुविधापूर्वक ते घर मिळावं अशा पद्धतीचं आपलं मागणं आहे आणि या पद्धतीने जर त्यांनी दिलं तर तुम्ही त्याला सहकार्य करू शकता त्या गोष्टी.
हा, आमचं असं म्हणणं आहे की बिल्डरला काढून आम्ही स्वयंविकास करू. एस आर एच्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की बिल्डर न आणता देखील सोसायटी स्वतः सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून राबवू शकते. बिल्डर हा फक्त धंद्यासाठी येणार, जमीन विकण्यासाठी येणार, तो झोपडीधारकांचा फायदा करणार नाही, लाभ करणार नाही. त्यामुळे बिल्डरला हटवून आम्ही स्वतः राबवायला तयार आहोत, ही आमची संकल्पना आहे.
एस आर आयच्या अधिकाऱ्यांशी आपलं काही बोलणं झालंय का या संदर्भामध्ये?
एस आर एचे बरेच अधिकारी आम्ही तक्रार देतो देतो परंतु त्या तक्रारीवरती एस आर एच्या अधिकाऱ्यांना पाकिट पोचतं, त्याच्यामुळे कोणती कारवाई होत नाही. कागदपत्र नसताना देखील योजनेचं आशयपत्र वारंवार रिवाईज होतं. या पूर्वीचे जे एस आर एचे सी ओ आहेत विश्वास पाटील यांनी दोन आकडी करोड रुपये मध्ये पैसे बिल्डरकडून घेऊन बिल्डरला जी नोटीस बजावलेली तेरा दोनची, त्याला काढण्याची, टर्मिनेट करण्याची, ती नोटीस विश्वास पाटील यांनी मागे घेतली आणि मागे घेताना चुकीचा रिमार्क लिहिला की सदरहू प्लॉटवरती, आमच्या प्लॉटवरती चार पुनर्वसन इमारतीचे कामकाज पूर्ण दिसते. एकही पुनर्वसन इमारत नसताना विश्वासघातकी विश्वास पाटील यांनी चार पुनर्वसन इमारतीचे कामकाज पूर्ण दिसते असा रिमार्क दिला. तर हा कशासाठी दिला, तर दोन आकडी करोडचा त्यांना पैसा मिळालेला आहे, बिल्डरकडून ब्लॅक मनी मिळालेला आहे.
एकूणच स्थानिक आमदार खासदारांचं याच्याबद्दल काय मत आहे?
आम्ही त्या ठिकाणचे आमदार ram kadam यांच्याकडे बऱ्याच वेळा गेलो, परंतु ते याच्याकडे दुर्लक्ष करतायत, कारण का त्यांचाही याच्यामध्ये मोठा हितसंबंध आहे. यापूर्वीचे खासदार किरीट सोमय्याकडे आम्ही गेलेलो तेव्हा होते ते.
परंतु त्यांनी पण देखील काय तसं बघावं तसं केलं नाही आहे. सध्याचे जे संजय दीना पाटील आहेत त्यांच्याकडे काय आम्ही अजून गेलो नाही, परंतु त्यांच्या कानावर हे आहे, आम्ही त्यांना भेटलेलो, परंतु लोकप्रतिनिधींचा ह्याच्यामध्ये सहभाग जसा पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे तसं कोणताही लोकप्रतिनिधी करताना दिसत नाही.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.